वाव, एक नंबर.
जय शिवाजी.
रत्नागिरी नवरत्नांची खान, त्यात माझी दापोली महा.
जय शिवराय. मी विजय, कोकणी वारा विजय या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण चाललेलो आहोत रायगडवरती, म्हणजेच शिवराज्य अभिषेक त्याच्यासाठी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तर आम्ही चौघेजण असे चाललेलो आहोत रायगडवरती. तर खूप दिवसाचं असं प्लॅन होतं की जायचं जायचं, पण योग आलेला आहे. तर आज आता आम्ही निघालेलो आहोत.
आतून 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 ये इकडून. आडवी कर, आडवी.
पाऊस पण लागलेला आहे थोडाफार. आता आम्ही पहाड सोडून पुढे चाललेलो आहोत. पार्किंगची व्यवस्था पण आहे. इकडे फोर व्हीलर लागलेली आहे. त्याच्यानंतर बसची सुविधा अतिउत्तम. आम्ही लगेच बस पकडली आणि चाललो रायगडच्या दिशेने. बस बंद पडली, त्याच्यामुळे आता आम्ही चालत चाललेलो आहोत.
हे
खूप असे शिवभक्त चालत चाललेले आहेत. आणि तुम्ही पाहताय रस्त्यावरती चिखल पूर्ण झालेला आहे.
अरे अडकली.
पाऊस येऊन गेलेला आहे. समोरचा पॉईंट बघा, एक नंबर. आणि खाली गर्दी तुम्हाला दिसत असेल, ट्रॉफिक झालेलं आहे. गाड्या अशा पूर्ण ट्रॉफिक आहे. सुविधा व्यवस्थित सगळं केलेलं आहे.
नाही नाही, चिखल झालंय पुढे खाली.
तुम्हाला डोंगर दिसत असेल, त्या डोंगरात आपल्याला जायचं आणि तिकडेच त्या लाईटी लागलेली आहे.
ठेवलाय. पण्या, होय पण्या.
आम्हाला पोलिसांनी सांगितलं की तुम्ही अंतर खूप लांब आहे, तुम्ही बस पकडा आणि जावा. जशी आम्ही बस पकडली, आलो आणि पाहतोय तर खूप सुंदर असं वाटलं की वरचं जे आम्हाला पाहायला भेटलंय एकदम खतरनाक. आणि धुका म्हणजे जबरदस्त असं धुका होतंय.
हा.
कंटा बिंटाल्याचा भाग नाही ना?
अजिबात नाही.
अजिबात नाही.
घाटोळी दादाव थोरल्या धन्याला अन वाहतो घाटोळी दादाव थोरल्या धन्याला.
जय शिवाजी.
अन स्वराज्याचं तोरण बांधिल शिवबान राजान. सोहळा मराठी मातीचा सण ह्यो आला रे.
तुम्हाला खरंच सांगायचं म्हणजे मी अशी स्वतःचीच शपथ घेतली होती की जिथपर्यंत मी महादरवाजापर्यंत जायत नाही तोपर्यंत मी थांबणार नाही, आणि ती शपथ मी पूर्ण केली. म्हणजे महाराजांसाठी माझं एक इच्छा होती की जिथपर्यंत मी वरती जायत नाही महादरवाजापर्यंत तोपर्यंत थांबणार नाही. तर माझं ते स्वप्न पूर्ण झालं, बरं वाटलं.
हे पालखीत आला कोण सोबती मावळ सरदार, अन 32 मन सिंहासन त्यावरी बैसल कोण ग. रायगडाच्या सदरेवर गरजती शाहिरी ललकार, संगनगार तू तारी वाजती संबळ ठेक्यान माझ राज. शहाजीची जाऊ रत्न शिवबाग माय ग ग ग ग. भगव्या झेंड्याचा आभाळ
आणि आत्ता आपण पोचतोय होलीचा माळ. इथे आता आपण पोचतोय. गोंधळी ज्योत घेऊन जाताना आपल्याला दिसतात आहे. तर इथून आपण चाललेलो आहोत होलीच्या माळावर. आपण पोचलेलो आहोत होलीच्या माळावर. आणि शिवभक्त जिकडे तिकडे तुम्ही पाहताय सगळेच भगवत आणि भगवं हे सगळे आलेले आहेत ते आपले महाराजांसाठी. थोडा वेळ आम्ही होलीच्या माळावरती थोडी फ्रेश झालो आणि नाश्ता वगैरे करून आम्ही पाहण्यासाठी आलो बाहेर. तर खूप दृश्य असं मनाला भावणारं, एकदम मन प्रसन्न झालेलं आहे. एवढं खतरनाक असं वाटतंय की म्हणजे आपण म्हणतो ना की स्वर्गात आल्यासारखं, ते खरंच वाटतंय.
महाराजांचं समाधीचं दर्शन घेतलं आणि चाललो झोपण्यासाठी जागा पाहायला.
350 वर्ष झाली स्वराज्याचा तूच वाली, मुघलने जमातील शाही ठेचली पायानो मर्दान. सम्राट बी झालं किती, आलं किती चक्रवर्ती, तूच एक छत्रपती शिवबा रे माझा रे.
आता आपण चाललेलो आहोत नगारखान्यामध्ये. दृश्य पाहू शकता तुम्ही, तोरण बांधलेलं आहे आणि असं आहे.
माझा राजा, माझा राजा छत्रपती झालं ग
इथूनच पुढे आपण जाणार आहोत सदरेवरती.
माझा शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग.
सदरे.
माझा शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग.
सजावट खूप आहे इथं खूप एकदम भारी अशी बनवलेली आहे.
गोंधळी गोंधळी आम्ही शिवबाचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही शिवबाचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही शिवबाचे गोंधळी, गोंधळी आम्ही शिवबाचे.
दृश्य पाहतच असाल तुम्ही, सगळे शिवभक्त असे उघड्यावरती झोपलेले असतात. गड चढून खूप थकलो होतो, आम्ही थोडी विश्रांती केली.
बघ ना कुठं जात आहे. डान्स करायचं हे आहेत ना तोपर्यंत तिथे. नाही तर तुला.
जसे 12 वाजले तसेच बारांचा कडकडाट कानी ऐकू आला आणि पाहतोय ते काय, एकदम ढगामध्ये मस्त असे बारांचं देखावा बघायला भेटलेलं आहे. छान वाटलं. आणि ढग जे जाताना दिसतात आहे, अक्षरशः रायगडाला लपून ठेवलेलं आहे असं हे ढग जाताना दिसत आहे.
दिसलेच ना. हो, मस्त.
झालेलं आहोत बाजारपेठामधून जगदीश्वराच्या इकडे. जगदीश्वराचं दर्शन घेऊन आपलं झालेलं आहे आणि आता आपण परतीच्या पाठी लागलेलो आहोत. समोरचं दृश्य तुम्ही पाहतायच, एवढं खतरनाक आहे ना, खरंच मनाला भावेल असं आहे. रायगडवरचं 351वा शिवराज्य अभिषेक हा आपल्याला उर्वरित दुसऱ्या भागामध्ये पाहायला भेटणार आहे.